आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव आजचे बुधवार दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. पुणे A P M C बाजारभाव हे प्रति दहा किलो याप्रमाणे आहेत. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. गोळे कांदे हे तीनशे ते तीनशे वीस रुपये प्रति दहा किलोपर्यंत गोळे कांदे विकले गेले. मोकल साईज दोनशे ऐंशी रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत, मीडियम साईज दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी रुपये, गोलटा गोलटी दोनशे ते दोनशे साठ रुपये, तर चिंगळी शंभर ते एकशे पन्नास रुपये, तर कमी पत्ती हलके कांदे दोनशे साठ दोनशे सत्तर रुपयापर्यंत विकले गेले. एकंदरीतच कालच्या तुलनेत आजचे बाजारभाव सेम, म्हणजेच बाजारभाव हे आज स्थिर असलेले पुणे ए पी एम सीमध्ये आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच.